शिराळा तालुक्यातील वारणावती वसाहतीजवळ आज सकाळी 6:30च्या दरम्यान 16हून अधिक गव्यांच्या कळपांचा मुक्त संचार पाहायला मिळाला. मंदूर येथील अशोक सोनार, राम पाटील, एन.के. कांबळे, आनंदा बागडे हे सकाळी फेरफटका मारायला गेले असता त्यांना नदीच्या दिशेकडून डोंगराकडे परतणाऱ्या गव्यांचा कळप दिसला. हा भला मोठा कळप पाहून नागरिकांच्या उरात अक्षरशः धडकी भरली. या गव्यांच्या कळपाकडून परिसरातील ऊस पिकांसह अन्य पिकांचे प्रचंड नुकसान होत आहे. याशिवाय अनेकदा गव्यांचा हा मुक्त संचार नागरिकांच्या जीवावर बेतल्याच्या अनेक घटना सुद्धा घडल्या आहेत. वन्यजीव तथा वन विभागाने या वन्य प्राण्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.